नमस्कार मित्रांनो, सध्या निवडणुकीचे वारे वाहू लागले आहेत आणि बरेचसे पक्षाचे जे वेगवेगळे नेते लोक आहेत ते चर्चा करताना आपण बघतो आणि ते म्हणतात की आता संविधान संपणार आहे, संविधान खत्म होणार आहे. तर अशा प्रकारची जे आपल्या चर्चा होते आणि ती जेव्हा आपल्या कानावर येते तेव्हा आपल्या मनामध्ये सुद्धा अनेक विचार त्या ठिकाणी येतात. परंतु राज्यशास्त्राचा अभ्यासक या नात्याने जर तुम्ही मला या ठिकाणी प्रश्न विचारला की खरंच संविधानामध्ये संपूर्ण बदल करता येतो का किंवा संविधान नष्ट करता येते का, तर मी याचं उत्तर देईल नाही. कारण संविधानामध्ये का बदल करता येत नाही याचे कारणं देखील मी तुम्हाला या ठिकाणी स्पष्ट करून देणार आहे. कारण भारतीय संविधानाची जी निर्मिती झाली या निर्मितीचा आधार लोकशाही आहे आणि हे जगातील जेवढी काही लोकशाही आहे यापेक्षा थोडी आगळी वेगळी लोकशाही आहे. याचं कारण असं आहे की या संविधानाचे बेसिक स्ट्रक्चर जे आहे, ज्याला आपण या संविधानाचा आत्मा म्हणतो, आणि हा आत्माच जर काढून टाकला तर संविधान राहणार नाही, संविधान नष्ट होईल. संविधान नष्ट झालं म्हणजे देश नष्ट होईल, देशच राहणार नाही, कुठली सत्ता राहणार नाही. म्हणून असं काही होणे शक्य नाही. तर हे बेसिक स्ट्रक्चर काय आहे, या स्ट्रक्चरमध्ये बदलच करता येत नाही. ते स्ट्रक्चरच्या आधारावरच, त्या मूलतत्वाच्या आधारावरच संविधानातील तरतुदीमध्ये बदल करता येतो. संविधानाच्या बेसिक स्ट्रक्चरमध्ये, मूलतत्वामध्ये बदल करता येत नाही. हा सगळ्यात महत्त्वाचा भाग आहे. आता चीनचं जे संविधान आहे, 54मध्ये पहिल्यांदा संविधान त्यांनी निर्माण केलं, 54च्या नंतर त्यांनी 75चं केलं, 75चं नंतर 78चं आणि आता 82चं संविधान चीनमध्ये चालू आहे. म्हणून कम्युनिस्ट पक्षाने साम्यवादी विचारसरणीवर चीनचं संविधान निर्माण केलं. म्हणून कम्युनिस्टांची साम्यवादी जी विचारसरणी आहे या विचारसरणीला कुठलाही धक्का, या तत्वाला कुठलाही धक्का न देता चीन देखील आपल्या चारदा त्यांनी संविधानामध्ये बदल केले, परंतु मूळ गाभ्याला त्यांना देखील हात लावता आला नाही. कारण त्याला हात लावला असं संविधानच नष्ट झालं असतं, चीनच हा देश त्या ठिकाणी संपला असता. म्हणून असं होत नाही. म्हणून चीनला देखील ते जमलं नाही आणि चीनने देखील ते केलं नाही. आणि भारतात तर या ठिकाणी जनतंत्र शासन व्यवस्था आहे, लोकांच्या विचाराला प्राधान्य आहे आणि त्यातील जे तत्व आहे त्याला आपण बेसिक स्ट्रक्चर म्हणतो. हे बेसिक स्ट्रक्चर कोणतं ते जर आपण समजून घेतलं तर आपल्याला निश्चित त्या ठिकाणी लक्षात येईल की संविधानामध्ये बदल करणे एवढं काही सोपं नाही आणि ते शक्य आहे.
आता त्यातलं तत्व कुठलं, तर त्या तत्वांचा उल्लेख संविधानाची जी प्रास्ताविका आहे त्या प्रास्ताविकेमध्ये केलेला आहे. आणि प्रास्ताविका हा आरसा आहे संविधानामध्ये. संविधान कसं आहे, कशावर अवलंबून आहे, कोणत्या तत्वावर अवलंबून आहे, याचं प्रतिबिंब आपल्याला प्रस्तावनेमध्ये, म्हणजे एखाद्या पुस्तकाला जेव्हा प्रस्तावना लावली असते आणि ते पुस्तक कशा संबंधित आहे, कुठल्या उद्देशाने लिहिलेलं आहे, याची संपूर्ण माहिती त्या प्रस्तावनेमध्ये आपल्याला पाहायला मिळते. तसंच भारतीय संविधानामध्ये काय आहे, कुठले मूलतत्वाच्या आधारावर हे निर्माण झालेलं आहे, याची तत्व आपल्याला भारतीय संविधानाच्या प्रेम्बलमध्ये, त्याला आपण प्रास्ताविका म्हणतो, त्यामध्ये पाहायला मिळतात. आणि त्या प्रास्ताविकेमध्ये पहिलं त्या ठिकाणी तत्व आहे न्याय. म्हणजे न्यायाची स्थापना करणे. आणि न्याय कसा पाहिजे? सामाजिक पाहिजे. न्याय कसा पाहिजे? आर्थिक पाहिजे. आणि न्याय कसा पाहिजे? राजनैतिक पाहिजे. या तीन मुद्द्याच्या आधारावर न्यायाची स्थापना झाली पाहिजे. याला अनुसरून संविधानातील तरतुदी निर्माण झालेल्या आहे. सामाजिक न्याय म्हणजे समाजाला त्या ठिकाणी सन्मानाने जगता आलं पाहिजे, समाजाला त्या ठिकाणी प्रगतीची साधने उपलब्ध होऊन गेली पाहिजे, समाजातील प्रत्येक तळागाळातील लोकांना त्या ठिकाणी न्याय पोहोचला पाहिजे. म्हणून समाजामध्ये राहण्याचं त्या ठिकाणी तशा प्रकारचे अधिकार या संविधानाच्या माध्यमातून मिळालेले आहे. आर्थिक अधिकारामध्ये आपण न्याय दिलेला आहे की प्रत्येकाला आपल्या स्वमर्जीने कुठलाही व्यवसाय करण्याचं स्वातंत्र्य आहे, आपल्या कौशल्यानुसार त्या ठिकाणी एखादं पद प्राप्त करण्याचा अधिकार आहे, कुठला व्यवसाय करण्याचा अधिकार आहे, म्हणजे आर्थिक मिळकत स्वतःची मिळवण्याचा अधिकार या ठिकाणी दिलेला आहे. म्हणून हा देखील संविधानाच्या माध्यमातून जनतेला मिळालेला काय आहे? न्याय आहे. आणि तिसरा आहे राजनैतिक. राजनैतिक म्हणजे राजकीय क्षेत्रामध्ये असणारे आपले अधिकार. मतदानाचा अधिकार हा राजनैतिक अधिकार आहे. एखाद्या नागरिकाला वाटलं आपण या मतदारसंघातून निवडणूक लढवावं, मग नगर परिषदची असो, विधानसभेची असो, जिल्हा परिषदची असो, की त्या ठिकाणी आणखी संसदेतील त्या ठिकाणी लोकसभेची असो, ह्या सगळ्या निवडणुका देखील सर्वसाधारण माणसाला लढण्याचा अधिकार दिलेला आहे. म्हणजे समाजातील उन्नतीकरता, स्वतःची आर्थिक मिळकत करण्याकरता आणि राजकारणामध्ये उतरून त्या ठिकाणी सक्रिय सहभागी होण्याकरता या ठिकाणी अधिकार दिलेला आहे. अशा प्रकारचा न्याय स्थापना करण्याकरता तत्वे या तरतुदी आपण त्याला म्हणूया, ती संविधानामध्ये नमूद केलेली आहे. याला बेसिक स्ट्रक्चर म्हणतात. याला हात लावण्याचा अधिकार कुणालाही नाही. दुसरं आहे स्वातंत्र्य.
मनुष्याला या ठिकाणी जगावं लागतं तर त्याला स्वातंत्र्य मिळालं पाहिजे. पण स्वातंत्र्य म्हणजे स्वैराचार नाही. आपल्या स्वातंत्र्यावर काय आहे त्या ठिकाणी निर्बंध लागले आहेत, बंधन आहे, त्या चौकटीत आपल्याला त्या ठिकाणी स्वातंत्र्य उपभोगता येतं, आपले विचार दुसऱ्यापर्यंत पोहोचवता येतात, त्या ठिकाणी सभेचं आयोजन त्या ठिकाणी करता येतं, मेळावे आयोजित करता येतात. अभिव्यक्ती स्वातंत्र्य म्हणजे व्यक्तीला मिळणारं स्वतःचं मत प्रदर्शित करणारं त्या ठिकाणी स्वातंत्र्य आहे. विश्वास म्हणजे लोकांचा विश्वास संपादन करण्याकरता आपलं वक्तव्य करू शकतो. तर अशा प्रकारची जी श्रद्धा आहे एखाद्या गोष्टीवरची, ती श्रद्धा देखील व्यक्त करण्याचं स्वातंत्र्य या ठिकाणी मिळालेलं आहे. म्हणून भारत या देशामध्ये त्या व्यक्तीला हे स्वातंत्र्य मिळालेले आहे की त्याचे मत काय राहील, या मताच्या माध्यमातून त्याचे बदल काय होतील, लोकांमध्ये कसे रुजतील. म्हणून अशा प्रकारे वृत्तपत्राच्या माध्यमातून, लेखणीच्या माध्यमातून अशा प्रकारचं स्वातंत्र्य आपल्याला मिळालेलं आहे. भारतामध्ये संपूर्णतः भ्रमण करण्याचं आपल्याला स्वातंत्र्य मिळालेलं आहे. तर या स्वातंत्र्याला आपल्याला कुठलाही धक्का लावता येत नाही, त्या संबंधीच्या वेगळ्या तरतुदी आपल्याला करता येत नाही. तर त्या तरतुदीच्या अनुषंगाने पोषक अशा तरतुदी त्या ठिकाणी निर्माण करता येतात. म्हणून स्वातंत्र्याला धक्का लावता येत नाही, हा आत्मा आहे संविधानाचा. त्यानंतर समानता, सर्वांना समान संधी उपलब्ध करून देणे, त्या ठिकाणी प्रत्येकाला तशा प्रकारचा दर्जा त्या ठिकाणी उपलब्ध करून देणे. एखाद्याची शैक्षणिक पात्रता आहे तर त्या शैक्षणिक पात्रतेच्या आधारे त्याला ते पद प्राप्त करता येते. एखाद्याला निवडणूक लढवायची असेल तर त्याची जर इच्छा असेल तर त्या ठिकाणी तो मंत्री होऊ शकतो, प्रधानमंत्री देखील होऊ शकतो. म्हणजे राजकीय जे पद आहे या पदाचा देखील त्या ठिकाणी तो काय करू शकतो, अधिकार ग्रहण करू शकतो. म्हणून शिक्षणाच्या पात्रतेनुसार नोकरी संपादन करणे, एखादं पद ग्रहण करणे, त्यामध्ये कुठल्याही प्रकारचा भेदभाव न पाडता, आणि भेदभाव पाळला जात असेल तर ती समानता असू शकत नाही. म्हणून हा भेदभाव रोखण्याकरता जो शब्द आलेला आहे तो आहे आरक्षण. की ज्यांना त्या ठिकाणी आतापर्यंत समाजामध्ये न्याय मिळाला नाही, ज्यांच्याकडे वेगळ्या दृष्टीने पाहण्यात आलं, त्यांना सुद्धा इतरांच्या बरोबरीचं स्थान मिळवून देण्याकरता आरक्षण आलेलं आहे. आणि हे आरक्षणाच्या माध्यमातून त्या तळागाळातील अस्पृश्य आणि हीन समजल्या जाणाऱ्या जातींना देखील त्या पदावर आरूढ होण्याचा अधिकार या समानतेच्या तत्वाच्या माध्यमातून मिळालेला आहे. म्हणून म्हणतात की आरक्षण खतम होईल, आरक्षण खतम होत नाही. आरक्षण देण्याच्या पद्धतीमध्ये किंवा तरतुदीमध्ये बदल होऊ शकतो, परंतु जोपर्यंत ही असमानता जी आहे ही नष्ट होत नाही पूर्णतः, तोपर्यंत आरक्षण काही बंद होणार नाही. आणि हे प्रत्येक राजनैतिक पक्षाची त्या ठिकाणी गरज देखील आहे, कारण त्यांनी जर आरक्षण बंद केलं तर त्यांच्या त्या ठिकाणी पक्षाच्या नेतृत्वाला धोका होऊ शकतो, पक्ष सत्तेवरून पाय उतार होऊ शकतो. म्हणून मित्रांनो, आरक्षण हे बंद होणार नाही, परंतु आरक्षण कुठल्या पद्धतीने देण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न जो आहे तो वेगळ्या वेगळ्या पद्धतीने होऊ शकतो, एवढं मात्र या ठिकाणी निश्चित. आणि त्याच्यानंतर आहे एकता. भारत हा वेगवेगळ्या प्रदेशांचा देश असूनही वेगवेगळी भाषा, भिन्न संस्कृती असताना देखील एक सूत्रामध्ये बांधलेला. आम्ही सर्व काय आहोत? भारतीय आहोत. म्हणून अशा प्रकारची एकता. जर देशावर संकट आलं तर सर्व प्रदेशातील बोली भाषा सगळी भिन्न असूनही भारत मातेच्या संरक्षणाकरता तर काय करतात, ते लढायला तयार होतात. अशा प्रकारची एकतेचं तत्व आहे. त्यानंतर बंधुता. एखाद्या प्रदेशामध्ये जर नैसर्गिक संकट आलं असेल, दुष्काळ आला असेल तर महाराष्ट्रातून गुजरातमध्ये मदत जाते, गुजरातमधून आंध्रमध्ये जाते, आंध्रमधून केरळमध्ये जाते, कर्नाटकमध्ये जाते. म्हणजेच एखाद्या भूप्रदेशावर कुठलं संकट आलं तर त्याच्या मदतीकरता दुसऱ्या प्रदेशातील लोक त्या ठिकाणी धावून जातात. कोणाची ओळख पाळख काही नसते, परिचय नसते, परंतु मदतीचा हात इथून जातात. कपडे, धान्य, साहित्य सगळं त्या ठिकाणी जातात. म्हणजेच या भारताच्या भूपृष्ठावर राहणारा प्रत्येक व्यक्ती हा एकमेकाचा काय आहे, भावंडासारखा आहे. अशा प्रकारची बंधुतेचं तत्व या ठिकाणी आहे. आणि अशा प्रकारचा संकल्प करूनच संविधानाची काय झालेली आहे निर्मिती, याला म्हणतात बेसिक स्ट्रक्चर. आणि हे बेसिक स्ट्रक्चरला कोणीही हात लावू शकत नाही. म्हणून आपण जे ऐकतो की संविधान खत्म होणार आहे, बदलून टाकणार आहे, आरक्षण, असं काहीही होणार नाही. असं जर झालं तर मूळ सिद्धांताला, आत्माला धक्का लागेल. आत्माला धक्का लागेल, आत्माच राहिला नाही शरीरात काय होईल, शरीर नष्ट होईल. म्हणून संविधान नष्ट होईल, हुकुमशाही येईल, अध्यक्षीय शासन बनेल, वेगवेगळ्या शासन व्यवस्था कुठलीही येऊ शकते. परंतु अशा प्रकारचं कुठलंही चिन्ह निर्माण होण्याची दूर दूरपर्यंत शक्यता नाही. परंतु संविधानामध्ये बदल करता येतो, याचा अर्थ तरतुदीमध्ये बदल करता येतो आणि तो तरतुदीमध्ये बदल करणे आवश्यक आहे. जसे काळ आणि परिस्थिती बदलते त्यानुसार मनुष्याला मिळालेले अधिकार आणि ज्या सोयी सवलती असतात किंवा जे काही योजना असतात त्या योजनेचा फायदा राहत नाही, काळानुसार त्या निष्क्रिय ठरतात, निरुपयोगी ठरतात. म्हणून त्यांच्या जागी नवीन तरतुदी निर्माण करता येतात आणि ती सुद्धा कोण्या पद्धतीने तरतूद बदलावी याची सुद्धा बाबासाहेबांनी त्यामध्ये नमूद केलेल्या पद्धती, तीन पद्धती केल्या आहे. त्या ठिकाणी बहुमताने, त्या ठिकाणी विशेष बहुमताने आणि त्या ठिकाणी सर्वात अधिक जास्त बहुमताने. तर अशा प्रकारच्या तीन पद्धती त्या ठिकाणी सांगितल्या असल्यामुळे साधारण बहुमताने एकापेक्षा एक जर मत त्या ठिकाणी मिळालं तर त्या ठिकाणी संविधानातील त्या पद्धतीमध्ये तरतुदीमध्ये बदल होऊ शकतो. विशेष बहुमताने म्हणजेच जर त्या ठिकाणी विषय महत्त्वाचा असेल आणि महत्त्वाचा विषय असेल तर त्याला जर बदलायचं असेल तर संसदेमध्ये 2/3 बहुमत त्या ठिकाणी पाहिजे.
आणि त्या माध्यमातून मग त्या तरतुदीमध्ये बदल करता येतो. आणि अतिविशेष बहुमताने, म्हणजे संसदेमध्ये 2/3 बहुमत तर पाहिजेच, परंतु अर्ध्यापेक्षा अधिक घटक राज्यांची मान्यता देखील त्याला पाहिजे. जसं GSTचा या ठिकाणी बदल करण्यात आला, GST शासन प्रणाली किंवा कर प्रणाली या ठिकाणी लावण्यात आली, नियम प्रणाली या ठिकाणी लावण्यात आली, तर संसदेमध्ये 2/3 बहुमत त्याला मिळालं आणि अर्ध्यापेक्षा अधिक घटक राज्यांनी जेव्हा मान्यता दिली तेव्हा त्या ठिकाणी तो बदल करण्यात आला. राष्ट्रपतीच्या निवडणुकीमध्ये जर बदल करायचा असेल पद्धतीमध्ये, त्या ठिकाणी अधिकारामध्ये बदल करायचा असेल, पंतप्रधानाच्या अधिकारामध्ये बदल करायचा असेल, तर त्याकरता अतिविशेष बहुमताची पद्धत वापरली जाते आणि काळ आणि परिस्थितीनुसार हा बदल करता यावा याकरताच बाबासाहेबांनी त्या ठिकाणी तरतुदी दिलेल्या आहेत. म्हणून जे म्हणतात की खबरदार बाबासाहेब के संविधान को हाथ लगाया तो खून खराबा हो जाएगा, आग लग जाएगी, ऐसा कुछ नहीं. बाबा साहब ने कहा था कि जरूरत पड़ने पर संविधान में बदलाव लाना उचित होगा, इसलिए आप परिस्थिति के अनुसार उसमें बदलाव लाइए. म्हणून परिस्थितीनुसार संविधानामध्ये बदल करणं या ठिकाणी आवश्यक आहे. आणि शेवट या ठिकाणी महत्त्वाचं की आपलं मत प्रत्येकाने त्या ठिकाणी द्यायचं आहे, कारण एक एक मताच्या माध्यमातून आपण सत्तेमध्ये परिवर्तन घडू शकतो, आपल्याला पाहिजे असलेली सत्ता त्या ठिकाणी आपण आणू शकतो. म्हणून हा मौल्यवान अधिकार आपल्याला दिलेला आहे. हा अधिकार कोणीही चोरून किंवा हिरावून घेऊ शकत नाही. गुप्त मतदान आहे, कोणी कितीही दबाव आणला तरी आपल्याला मत एकट्यालाच द्यावं लागतं. म्हणून स्वइच्छेने भविष्य आपलं, समाजाचं आणि देशाचं कशामध्ये उज्ज्वल आहे हा सारासार विचार करून प्रत्येकाने मतदान करायचं, एवढंच या ठिकाणी मी आपल्याला आव्हान करतो आणि धन्यवाद. माझा व्हिडिओ संपवतो.